आकांक्षा न लावडे रेड कॉस्ट्यूम भूमी हळदे शहर ब्लू कॉस्ट्यूम यानंतरची कुस्ती अमेगा घरत रायगड रेड तेजल गुजर तेजलगुजर शहर ब्लू कॉस्ट्यूम अडुसष्ट किलो मॅट क्रमांक ए वर चालू कुस्ती नंतर गौरी जाधव ठाणे ग्रामीण रेड कॉस्टो नंदनी साहू नागपूर ब्ल्यू कॉस्टो माधुरी झाडे चंद्रपूर रेड कॉस्टो दिव्या पोळ सातारा ब्ल्यू कॉस्टो चालू कुस्तीनंतर तयार आहे अमेगा घरत रायगड रेड तेजल तेजलगुजर ठाणे शहर ब्लू कॉस्ट्यूम त्यानंतर लतिका पाटील ठाणे ग्रामीण रेड कॉस्ट्यूम स्नेहल पालवे सोलापूर ब्लू कॉस्ट्यूम तयार राहायचंय पालवणांनी मॅट क्रमांक ए वर अडुसष्ट किलो चालू कुस्ती नंतर गौरी